वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा लाड शहरामध्ये 3 जुलैचे सायंकाळी 8 वाजताच्या दरम्यान नागपूर औरंगाबाद द्रुतगती महामार्गावरील नागठाणा मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या नाल्याच्या काठावर असलेल्या हनीफ करीम लालूवाले याच्या गावठी दारू हातभट्टीवर कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी ठाकरे आणि कारंजा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक गजानन धंदर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राठोड यांच्या नेतृत्वामध्ये धडक कार्यवाही करण्यात आलेली असून या कार्यवाहीमध्ये अंदाजे 100 लिटर गावठी दारू व सडविलेला मोहा असा 1,25,000चा माल जप्त करण्यात आला. तसेच दिनांक 4 जुलै रोजी सकाळी 12 वाजताच्या दरम्यान कारंजा शहरातील माळीपुरा येथे असलेल्या नाल्याजवळ असलेल्या नाक्यावर MH 37 T 1054 या क्रमांकाचा कथिया रंगाच्या टाटा एस गाडीमध्ये नजर प्रीमियम नावाचा गुटखा 3 पोते अंदाजे किंमत 2,50,000 रुपये आणि एक टाटा एस गाडी अंदाजे किंमत 3 लक्ष रुपये असा एकूण 5,50,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. ही कार्यवाही पोलीस उपनिरीक्षक राठोड यांच्या नेतृत्वामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक ढिसले, पोलीस कॉन्स्टेबल फिरोज खान, प्रेमसिंग चव्हाण, मधुकर राठोड, चेतन गावंडे, मनीष अगलदरे, रमेश राऊत, तुषार भोयर यांनी केली. विदर्भ न्यूज करिता कारंजा लाड येथून अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.